36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बुलढाणा धनगर समाज योद्धा नंदुभाऊ लवंगे यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरूच आहे. समाजाला राज्यघटनेने आदिवासी अनुसूचित जमातीचे आरक्षण दिले आहे. मात्र शासन धनगर आणि धनगड या शब्दांचा भेद करून धनगर समाजाची आजवर दिशाभूल करत आले आहे. यापुढेही शासनाने धनगर समाजाची दिशाभूल न करता धनगर समाजाला घटनेप्रमाणे आरक्षण, अनुसूचित जमातीचे आरक्षण त्वरित द्यावे या मागणीकरिता धनगर समाज योद्धा नंदुभाऊ लवंगे यांनी दिनांक 29 जानेवारी 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. आज रोजी या उपोषणाला 8 दिवस होऊनही शासनाने आतापर्यंत त्यांची कोणतीही दखल घेतली नसून सरकारने याची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा धनगर समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदनात दिलाय. आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते नंदू लवंगे यांनी गेल्या 8 दिवसांपासून उपोषण सुरू केले. राज्यात धनगर समाजाच्या आरक्षण अंमलबजावणी बाबतीत भावना दिवसेंदिवस तीव्र होत चालली आहे. धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने त्यांना पाठिंबा देण्यासाठी बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातील धनगर बांधव त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले होते. यावेळी माजी आमदार नानाभाऊ कोकरे, शालिनीताई पांढरे, दीपक बोराडे अशा अनेक समाजातील कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दर्शवलाय. सरकारला अल्टिमेटम दिला आहे की लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.